श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. नमस्कार श्रोते हो, आज आपण श्रवण करत आहात श्री संत सद्गुरू बाळूमामांचा संदेश. हा संदेश तुम्ही पूर्ण बघा. तुमच्या जीवनामध्ये एक सूर्य असा उगवणार आहे की त्या सूर्याच्या प्रकाशानं तुमचं सर्व कर्तृत्व हे झळकणार आहे. बाळूमामांचा अखंड आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून आपल्याला बाळूमामांचा आशीर्वाद हा सगळ्यात अगोदर मिळेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सात जणांना तरी तुम्ही शेअर केला पाहिजे आणि कमेंटमध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका. बाळूमामा म्हणतात, दुःख, राग ठसठसणाऱ्या जखमेसारखा असतात. तो चांगल्या विचाराने त्याचा पूर्ण निचरा केला पाहिजे. आपल्या मनाविरुद्ध काही गोष्टी जेव्हा घडतात तेव्हा आपल्याला राग येतो, दुःख होतं. आपला राग, आपलं दुःख प्रत्येकजण आपल्या परीने पचवण्याचा, व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असतो. काही जण अशा दुःखद परिस्थितीतही, मनस्थितीतही सकारात्मक विचार, कृती करतात. आपलं काय चुकलं याचं आत्मपरीक्षण करतात. निसर्गाच्या, ईश्वराच्या सानिध्यात जाऊन शांत राहतात. कोणी आपल्या दुःखाचं सुंदर कविता करतं, काही जण आपल्या मनातल्या भावना पेपरवर उतरवतात आणि मनाला मोकळं करतात. पण नकारात्मक विचार करणारे लोक सैरभैर होतात. आपल्या दुःखाचं विचार करणारे लोक हे चांगलं विचार करून दुसऱ्याच्या खापार आपल्यावर फोडत बसतात. आपल्यावर कसा अन्याय झाला आहे याचं प्रदर्शन करण्यासाठी स्वतःला व्यसनात बुडवून घेतात आणि स्वतःचा त्रास आणखी वाढवतात. आयुष्यातल्या चांगल्या गोष्टी न दाखता बघता न मिळालेल्या गोष्टींकडेच लक्ष दिले जीवनात नैराश्य येतं, मन उदास होतं, आपल्या क्षमतेवरचा विश्वास उडतो. जगण्यातले छोटे मोठे इतर आनंदही माणसाला घेता येत नाही. आयुष्यात आपल्याला हवं ते मिळवण्याचं असंख्य अगणित मार्ग आणि पर्याय असतात. आयुष्यात काही मिळवायचं असेल, आनंदात जगायचं असेल तर आयुष्याचं मोल जाणून घ्यावं लागतं. स्वतःची किंमत ओळखता यावी लागते. स्वतःच्या क्षमतेवर, योग्यतेवर विश्वास असावा लागतो. तरच दुःखद परिस्थितीतही मनासारखा जगण्याचा मार्ग सापडतात.
मनात साचलेल्या दुःखाचा, रागाचा निचरा हा सकारात्मक मार्गाने करण्याचा प्रयत्न करत राहिल्यास प्रत्येक अडचणीतून योग्य तो मार्ग मिळतच असतो. म्हणून बाळूमामा म्हणतात, आयुष्य जगणं हे सोपं नाही, पण त्याच्या कर्म चांगलं करत गेलं की आयुष्यातले अडथळे आणि दुःख हे कमी होतात, म्हणून जगणं सोपं व्हायला लागतं. आयुष्यात आपल्याला जे नको असतं, जे आपण अगदी निग्रहाने टाळत असतो, तेच पुन्हा पुन्हा आपल्या पुढं येतं. असं होतं का? कारण जे आपल्याला नको असतं तिकडे आपण नको तितकं लक्ष देतो, त्या गोष्टींना आपण नको तितकं महत्त्व देतो. जे आपल्याला नको असतं त्या गोष्टींना विरोध, प्रतिकार करण्यात, त्या गोष्टीचा तिरस्कार करताना चिडचिड करत आपण आपली शक्ती वाया घालवतो आणि हवं ते मिळवण्याकडे लक्ष द्यायला आपल्याकडं वेळ आणि शक्ती उरत नाही. ज्या गोष्टी आपल्याला आवडत नाहीत, नको वाटतात, त्यांच्याकडे जास्त लक्ष देऊ नये. हे असंच का, ते तसंच का, असा विचार करण्यात, तक्रारी करण्यात दंग राहू नये. अंधाराची भीती वाटत असेल तर फक्त नको तो अंधार म्हणून चालणार नाही. ते अंधाराला घाबरण्यापेक्षा अंधारात जाऊन काय होतं ते एकदा बघावं. भीती, भय वाटलं तर ते सहन करावं आणि एकदाच त्या भयातून मोकळं व्हावं. नसलेल्या भूतांची भीती कायमसोबत बाळगण्यापेक्षा मनावरची भीतीचं भूत हे उतरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. भोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. बाळूमामा म्हणतात, नक्कीच हा तुझा कृपा आशीर्वाद तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर माझा अखंड राहणार आहे. हा व्हिडिओ तू एवढा बघितला असेल तर नक्कीच पूर्ण बघून घे. तुझ्या कुटुंबावर आणि तुझ्यावर एक कृपादृष्टी आणि आशीर्वादांचा वर्षाव होईल. मग नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये बाळूमामांच्या नावाचा जयघोष करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारा हाच व्हिडिओ पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुमचा तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबांना बाळूमामांच्या आशीर्वादाचा वर्षाव होईल.
आपल्या शब्दाने हा कोणाचं मन दुखवणं हे समुद्रात दगड फेकण्यासारखं असतं. तो दगड किती खोलवर जाईल ते फेकणाऱ्याला सुद्धा माहीत नसतं. म्हणून वाणी आणि पैसा आणि पाणी हे जपून वापरलं पाहिजे. आपण कुणाला बोलतो, आपण काय बोलतो हे विचार करून बोललं पाहिजे. नेहमीच बोलताना तुम्ही विचार केला पाहिजे की आपलं बोलणं कोणाला किती लागतं आणि आपल्याला किती त्रास होईल ह्याचा विचार केला पाहिजे. जगताना चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र आपण चुकत आहोत हे समजून पण त्याच मार्गानं चालत राहणं हे नक्कीच चुकीचं धोरण असू शकतं. आपल्या जीवनात असणाऱ्या अनेक दुःखांपैकी जास्त दुःखाचं एक कारण म्हणजे आपण नेहमी आपल्याला बद्दल लोकांचं काय मत आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्याबद्दल दुसऱ्याचं मत काय असेल, चांगलं असेल की वाईट हे जाणून घेणं म्हणजे स्वतःला इतरांच्या चष्म्यातून बघणं आणि आपला स्वतःचा स्वतंत्र दृष्टिकोन आहे हे विसरणं. आपण कितीही चांगला असलो, चांगलं वागत राहिलो तरी कोणीतरी आपल्याला वाईट म्हणणारे लोक असतातच. सगळेच आपल्याला चांगलं म्हणतील, आपलं कौतुक करतील असं कधीही होत नाही. आपण चांगल्या दहा गोष्टी केल्या की त्यासाठी कौतुकास्पद चार शब्द बोलायला सहसा पटकन कोणी पुढं येत नाही. मात्र आपलं काही चुकलं की लगेच ती चूक दाखवून दुसणे लावले जातात. त्यामुळे आपल्याबद्दल दुसऱ्यांची मतं जाणून घेण्यापेक्षा आपल्याला स्वतःबद्दल काय वाटतं हे जास्त महत्त्वाचं आहे. आपण दुसऱ्याच्या नजरेतून उतरलं तर एक वेळ चालेल, पण स्वतःच्या नजरेतून उतरला नाही पाहिजे. जे लोक चांगल्या गोष्टींमध्ये सुद्धा वाईट शोधत असतात त्यांच्या मतावर गो आपण का विचार करावा? काही माणसांना दुसऱ्यानं चांगलं म्हणणं, स्तुती, कौतुक करणं कधीही जमत नाही, कारण ते विसरलेले असतात की या जगात परिपूर्ण असा कोणीही नसतो. म्हणून तुम्ही फक्त तुमचं कर्म हा योग्य दिशेनं केलं पाहिजे. नक्कीच तुमच्या जीवनामध्ये एक वेळ अशी येईल की तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी होऊन दाखवचाल. म्हणून बाळूमामा म्हणतात, वेळ ही अशी गोष्ट आहे जिचा आदर फक्त हुशार लोक करतात आणि आयुष्यात यशस्वी होऊन आनंदी जीवन जगतात. श्री संत.